नमस्कार, गण गण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या आणि त्याच्यात जर काही राहिलं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग.
आज मी बनवणार आहे नारळी भात, नारळी पौर्णिमेनिमित्त स्पेशल नारळी भात. तर त्यासाठी मी ही एक वाटी आहे, या वाटीच्या मापाने तांदूळ घेऊन 1 तासापूर्वी भिजत ठेवले आहेत. यासाठी 1 तास आधी भिजवलेच पाहिजेत तांदूळ. त्याच वाटीच्या मापाने गूळ चिरून घेतला आहे, त्याच वाटीच्या मापाने नारळ खोवून घेतला आहे आणि इकडे तूप घेतलं आहे, थोडेसे काजू, बेदाणे, 4-5 वेलची आणि 4 लवंग आणि पाणी. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी काय करते, इथे एक पळीभर एवढं तूप घालून घेते. त्याच्यामध्ये आपल्याला या 4 वेलच्या लवंग घालायचे, सॉरी. हे धुवून घेतलेले तांदूळ आहेत, हे टाकून घेते. करायला एकदम सोपा सुटसुटीत आहे, सोप्या पद्धतीने करून दाखवत आहे मी. हे पहा, तांदूळ मी थोडासा असा परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया, किंचितसं टाकायचं आहे. आणि ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने मी हे पहा 1 आणि हे दुसरी, 2 वाट्या पाणी घालते आहे. आणि आता हे झालं ना, हे मी डायरेक्ट आता कुकरला लावते, म्हणजे आपलं काम सोपं होऊन जाईल. आणि आता कुकरला 4 शिट्ट्या काढून घेऊया. हे ड्रायफ्रुट्स तळून घेऊया आणि हे नारळ आणि गूळ आहे ते एकत्र शिजवून घेऊया. हे पहा, थोडंसं तूप घेते आणि त्याच्यामध्ये हे काजू भाजून घेऊया आपण. Swadgatha या माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही पण घरी करून पाहायचा प्रयत्न करा. तर परत थोडंसं तूप टाकते आणि हे खोबरं खोवून घेतलेलं आहे ते थोडंसं परतून घेते. ते त्याचा कच्चेपणा जायला पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये गूळ घालून तो पण आपण शिजवून घेऊया. म्हणजे हे पण आपलं मिक्सचर रेडी झालं. इकडे भात शिजून झाला की हे इकडचं आपण मिश्रण लगेच त्याच्यावर टाकून मिक्स करून घेऊया. आपण गूळ पण टाकून घेऊया. आता हे मिश्रण शिजून निघतंय तोपर्यंत आपण वेलची बारीक करून घेऊया. हे पहा, आता गुळाला पण पाणी सुटायला लागलंय, पातळ व्हायला लागलंय. छान असं एकजीव करून घ्यायचं आपण आणि विरघळून सगळा झाला गुळ की आपण गॅस बंद करून टाकायचा आहे. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण कुकर खोलूया. हे पहा, भात आपला झालेला आहे. आता तो मी असा मोकळा फडफडीत झालेला आहे छान असा. आता आपण हा काढून घेऊया. आता आपण हे जे गुळाचं आणि खोबऱ्याचं करून घेतलं होतं, शिजवून घेतलं होतं, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
गॅस मंदच ठेवायचा आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पाय सगळं टाकून घेतलं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण वेलची पावडर पण केली आहे, ती पण घालून घेऊया आणि व्यवस्थित सगळं ढवळून याला परत 5 ते 7 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. आता याला झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. केशर भिजत घातलं होतं ते मगाशी दाखवायचे विसरले. हे पहा, हे झालंय. आता हे झालंय. आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, हे दूध केशर घालायचं आहे आणि हे ड्रायफ्रुट्स पण सगळे टाकून घ्यायचे आहे. आणि एकदा हलवून घ्यायचं आणि आपल्याला परत एकदा वाफ काढायचे. म्हणजे मऊसूत असा छान मोकळा फडफडीत आपला नारळी भात तयार होईल. अगदी नवशिके सुद्धा करू शकतील एवढ्या सोप्या पद्धतीने मी सांगितलेला आहे. अजिबात बाऊ न करता तुम्ही पण कॉन्फिडेंटली हा भात करा आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या भावाला खाऊ घाला. चला तर मग अशाच नवनवीन स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी माझ्या चॅनलला भेट द्या. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.